Good morning friends, welcome to the new vlog. वेळ झाली सकाळची. पूजा तयारी ते तिच्या ऑफिसला जाण्याच्या, त्यासाठी ती तिचे तिचे कपडे इस्त्री करत होती. पण तितक्यात कोणीतरी बघितले मम्माला इस्त्री करताना आणि त्यांनी स्वतःचे कपडे आणून दिले इस्त्री करायला.
दर.
आपण बसलो नाश्ता करत फ्रेंड्स. सकाळी पूजाने पोहे पण बनवले होते. पूजा सुममध्ये ह्याच्यासाठी निघून गेले पटपट, कारण की भाव्या किचनमध्ये काहीतरी टाइमपास करते. बघितलं तर परत पाठी नको लागायला म्हणून ती गेली आहे पटपट. भाव्या झाली आहे रेडी फ्रेंड. जेवण वगैरे पण करून झाले, तिचं पण माझं पण. होत आहे संध्याकाळचे साडेसहा. आपण आता थोड्या वेळात चाललोय बाहेर मार्केटमध्ये गोरेगाव स्टेशनच्या, कारण की आपल्याला आपला जो आयफोन आहे, आयफोनवरती जी क्रॅक गेले समोरच्या स्क्रीन स्क्रीन गार्डवरती, ती आपल्याला रिप्लेस करून घ्यायची आहे. जाण्या अगोदर म्हटलं एकदा जस्ट पूजाला कन्फर्म करून घेतो की तुला यायला वेळ आहे की आम्ही दोघं जाऊ पुढे. हॅलो पूजा, हा कधीपर्यंत येणार आहे? हॅलो बोलते बाब्या. बरं तू बोल ना, किती टाइम आहे तरी यायला? दहा पंधरा मिनिटं. बरं मग चावी वगैरे आहे तुझ्याकडे? पूजा परत चावी नाही नेली तू? अरे पण कशाला तसं करते यार पूजा, रोजचं काय यार तुझं यार हे. मी कुठे पण जाऊ शकतो पूजा, अचानक तुला चावीसाठी काय कशाला? पण दोन तीन चाव्या बनवून ठेवल्यात पूजा, एक ठेवत जा ना स्वतःसोबत यार. हा ना काय पूजा, दर टाइमचं झालंय यार. मग परत कुणाला तरी खाली पाठवणार, परत त्याला टाइम जाणार. मार्केटमध्ये स्क्रीन गार्ड बसवायचा माहिती आहे ना? बरं ठीक आहे, थांबायला काय एक तास थांबेल पूजा, पण ती चावी का नाही नेते तू? आता आज आल्या आल्या किचन काहीतरी बनवायचं आणि ती चावी तुझ्या सोबतच पाहिजे तर आपण त्याला सर्जरी करून घेऊ तुझ्या हातामध्ये चावीची, पण चावी तुझ्याकडे असली पाहिजे नेहमी. कधी मला कुठं जायचं झालंच, मी नाहीच विचारलं, विसरून गेलो तर मग काय करशील कधी? लवकर ये, चल आम्ही खाली थांबतो, आमची तयारी झाली दोघांची. ठेवलं फोन. हो ही हॅलो बोलते पण त्या हॅलोला ओ बोलते. हा हॅलो बोल. ठेवला खाली, मम्माच्या वेट करूया. चल आज काहीतरी इलाज काढूच. आणि ह्याच्या नंतर बसून पूजानी कधी असं बोललंच नाही पाहिजे माझ्याकडे चावी नाही, मला चावी द्यायला आहे किंवा थांब. नाहीतर मग ह्याच्यानंतर विचारायचंच नाही की तुझ्याकडे चावी आहे की नाही. बसू द्या बाहेर मग तिला. तीन चार चाव्या बनवून ठेवल्यात फ्रेंड्स आपण, त्यातून एक पण चावी पोरगी नेत नाही म्हणजे काय मग. एक तर पाठी लागून लागून तिनेच बनवून घेतात, मल्टिपल चाव्या बनव.
काय <laughs> काय समजतं तुला? काय समज, कशाला हसते तू? हा हसण्यासारखं आहे. डॅडा रागवलाय ना, डॅडा ओरडतोय ना मम्माला. आता घामोळ्यांचं काहीतरी करूच नाही. तसं आज जास्त ऊन नव्हतं. तेवढाच एक विचार आहे की यार आता आपण एसी घेण्याच्या विचारात पडलो, परत त्याची ई एम आयज वगैरे भरा. आणि असं नको व्हायला आज एसी घेतला आणि लगेच एक दोन हफ्त्यामध्ये किंवा चार पाच दिवसात लगेच पाऊस चालू झाला आणि मग गरमी गेली. मग ते कसं आपल्याला कामी नाही तरी पण मग ते, म्हणून त्या एका गोष्टीसाठी ना एसी घ्यायला आपण थोडं डिले करतोय. बट काल जी सिच्युएशन होती ना बेकार, त्यांनी वाटत होतं की जाऊ रात्रीच्या रात्री एसी घेऊ आणि कुणीतरी घरी इन्स्टॉल केला पाहिजे एसी. चलताय की थांबताय? चलताय की थांबताय? अरे तुला मी जोक करतोय का? मी जोक करतोय का? मी ओरडल्यावर हसायला येतं. हा चला चला बेटा चला. मग आता घरी कशाला येते? खालीच येतो मी. काय करायचं आहे?
ठेव ना तिथे, अडकव ना.
तू ह्याच्यासाठी आली घरी? हे स्कूटीमध्ये ठेवता नसता आला आपल्याला.
नुसतं. आणि माझे वॉलेट.
तुझी वॉलेट, वॉलेट पुल्लिंग आहे हो.
बाप्या,
वॉलेट पुल्लिंग असतं, पुल्लिंग. माझं वॉलेट दे. नपुसकलिंग, स्त्रीलिंग पुल्लिंग नाही माहिती पूजा?
म्हणजे काय असतं मला नाही माहिती. स्त्रीलिंग म्हणजे हेच ना काहीतरी.
तू बोलली माझी वॉलेट दे.
आता ह्याच्यात वेळ घालवायचा आहे का? शिक्षण आपण नंतर शिकूया.
तू शिकवत राहते ना मला पण कधी कधी. गोरेगाव स्टेशनला ना जाता आपण पहिला तर चाललो मिक्सर रिपेअर करायला महाराज भुवन मार्केटमध्ये, म्हणजे आपल्या जोगेश्वरीच्या मार्केटमध्ये चाललो आपण. त्याच्यानंतर आपण चावी किचन तर बनवणार होतो पूजासाठी, पण काय
किचन ऑलरेडी आहे माझ्याकडे, दोन तीन आहेत किचन. आणि ऑलरेडी एका चावीला किचन आहे, दुसऱ्या चावीला पण किचन आहे.
पण ते बरं जरी किचन नाही बनवायचं मग चावीचं सोल्युशन काय?
अरे प्रॉब्लेम काय झाला, सकाळी मला सव्वा अकरा वाजले, लेट झालं तर गडबड.
पण तरी
माझ्या लक्षात होतं चहा पियेपर्यंत चावी घ्यायचे चावी घ्यायचे, पण ते पटापट जाण्याच्या गडबडीत विसरले.
पण तरी काहीतरी करू आज आपण चावीसाठी.
चालूही नाही झालं.
काय झालं
नऊ वाजेपर्यंत होत, टोटल बंद झाला. पुढे जाऊ जरा भाजी घेऊन येऊ का?
आता?
उद्यासाठी भाजी पण होईल. चल ना.
गोरेगाव स्टेशनला न जाता फ्रेंड्स आपण आलो आहे घरी. काहीतरी टी व्हीवरती टाइमपास बघू थोडा वेळ, अर्धा तास, तोपर्यंत गोप्रो चार्ज होतोय. त्यानंतर निघू गोरेगाव स्टेशनला. तू काय करणार तोपर्यंत?
घरातले कामानंतर काय करतात? खातो, पितो आणि झोपतो. सकाळी पुन्हा कामाला.
काय बनवणार आहे?
एकतर मिक्सर बंद पडलाय, म्हटलं आज तरी झाला असता अंडा करी बनवलं असतं.
डाळ भात.
डाळ भात आणि ऑमलेट चपाती.
आता चपात्या राहू दे, नको गरमीत नको, सिरियसली नको आतमध्ये उभा राहू.
तुला मी उभं राहून बनवायला सांगणार आहे.
किती भिजले हो तू ॲक्शन मध्ये. इतका घाम आलाय तरी जेवण बनवायचं.
मग काय करायचं, उपाशी राहायचं?
म्हणून तुला बोलतो एक खिचडी लावून टाकायचं आणि बाहेर येत बसत जा मग.
मग पुन्हा बोलणार जेवण काय बनवतच नाही.
मी क- कधी बोललोय? मी उभा राहतो ना किचनमध्ये पाच मिनिटं तरी फुल घामाघूम होतो, लगेच बाहेर बसतो मी. बट इथं हे जेवण होईपर्यंत आतमध्येच काम करत राहते आणि पूर्ण घामाने भिजून जाते. आता जेवण वगैरे बनवून झालंय, पूजा आता भांडे धुवून घेईल. आणि हे मला ऍक्च्युली बघवत नाहीये फ्रेंड्स, हे जे घामाघूम झालं ना. पूजा कसं रे उभं राहून घेते तू?
मग हे सोडून दे ना, ते करावं तर लागणारच ना.
काहीतरी ह्याच्याबद्दल केलं पाहिजे रे. चल मी येतो जाऊन.
काय सांगितलंय ते लक्षात आहे ना?
मिक्सर आणायचा ना, माहिती आहे.
हा.
स्टोअरमध्ये आलोय आपण फ्रेंड्स आणि आपण त्यांना फोन हँडओव्हर केलाय. ते एकदा चेक करतील आहे का, आणि असेल तर आपण प्रॉपर एक चांगलावाला फिट करू. फोनवरती ॲक्च्युअलमध्ये काही स्क्रॅच नाही आहे, ते बरं झालं ना. कॅमेरावरती त्याला काय आहे हे बघा, असा काय स्क्रॅच आपल्या स्क्रीन गार्डवरती गेला होता आतासाठी.
सिक्सटी ग्लास है ऊपर.
ओके, फायनली झालं, आता काही टेन्शन नाही. आता बघा, कम्पेअर्ड टू काल जो आपला कॅमेरावरती स्क्रॅच आला होता त्यामुळे जो इफेक्ट पडत होता तो आता नाही आहे. एक आपल्याला तो फॅन बघायचा आता पूजासाठी. मी जसं बोललो गरम होतं तिला, त्यासाठी आपल्याला काहीतरी किचनमध्ये यूज करता येईल असं.
नेक फैन आगे मिलेगा दादा.
धागे म्हणजे कुठे हे हे मी ॲक्च्युली विचार करत होतो.
One thousand five hundred.
हे वाला तर आपण जसं एकदा आता डेमो बघू.
पानी डालना बस.
नॉर्मल वाला ना.
हम्म।
ओके, ये क्या मतलब ये नॉर्मल फैन का है और ये एसी के लिए ऐसा कुछ?
ये फैन के इसके पानी इस, पानी के लिए, पानी का फवारा ना बाहर, इसके लिए
अच्छा, तो इसका कैसा ऑपरेटिंग है? इसका मैनुअल बुक मिलेगा मिलेगा इसके साथ वगैरह?
नॉर्मल है सर, इसमें कुछ है नहीं।
नहीं, क्योंकि आपने इधर दो तीन बटन दबाया ना इसके लिए.
मैं आपको बताता हूँ, देखो सबसे पहले क्या करना है आपको, ये जब स्टार्ट करूँगे तो वन, पहली स्पीड, दो, तीन, थ्री स्पीड हो गई.
हम्म बंद हो गया. अच्छा, स्पीड है वो.
ये एक में से निकल रहा है, दो, तीन,
अच्छा, तो जितना हाई पे रहेगा उतना हवा ज़्यादा रहेगा.
ये पानी ज़्यादा आएगा और जितना पानी कम यूज़ करेंगे उतना स्पीड ज़्यादा होगा.
अच्छा, हो गया.
ठीक है, अभी एक यूज़ करेंगे ना, ठीक है, स्पीड बिल्कुल बंद करेंगे स्पीड.
तो सिर्फ फैन का रहेगा.
यस यस, ठंडा पानी डालेंगे तो ठंडी आएगा.
अच्छा, ऐसा ऊपर से पानी अपन को डालना है?
हाँ हाँ,
कुछ शॉक वीक का प्रॉब्लम नहीं है ना इसका?
कुछ प्रॉब्लम नहीं इसमें.
अच्छा, अंदर मतलब इसके अगर फ्रेगरेंस के लिए कुछ डालते हैं तो लिक्विड वगैरह चलता है, चलता है ना?
हाँ तो वो वो भी डाल सकते हो ये.
फिर ठीक है, यही दे दो फिर.
हाँ,
कितने का हो रहा है?
वन थ्री फाइव जीरो
हाँ, डिस्काउंट वगैरह?
डिस्काउंट करके M R P one one five double zero ना, पंद्रह सौ M R P.
हो. जेव्हा तिला समजणार आहे ना मी असं काहीतरी आणलंय, कन्फर्म बघा पहिले तर रागवेल की कशाला आणलं ते, नंतर यूज पण करेल स्वतःच. चेक करू एकदा. तर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपला मिक्सर आणायचा, त्यासाठी पूजाने फोन केला होता. तर आता पटपट आपण स्कूटी काढू आणि पहिला जाऊन मिक्सर बघू. नाही तर जर दुकान बंद झालं ना तर कन्फर्म मग उगाच अजून एक दिवस थांबावं लागेल मिक्सरसाठी. मिक्सर आपण दिला होता पण तेवढं शॉप चालूच आहे, मला वाटलं बंद झालं असेल मिक्सर.
कधी आ- आता?
हा, संध्याकाळी देऊन गेलो ना.
तर उद्या देतो ना. आज तुम्हाला बोललं संध्याकाळी आता थोडं चालू झालं.
हा, ते नऊ वाजेपर्यंत बोलले.
उद्या येतो घ्या पक्का.
आता नाही होणार?
आता नाही होणार. हा चालेल ना.
नाही ते हा तो काय मेजर आहे का काय?
म्हणजे काय होतं काय ना?
ते अचानक काल चालू असतानाच ते थांबलं.
हा, हे ओव्हरलोड आलं थोडं.
मिक्सर बनून तयार आहे फ्रेंड्स फायनली आपला.
गरम होत,
म्हणून भाव्याला उघडा ठेवलाय.
चक्कर येते मला, भूक लागली खूप जास्त. शूज आणलेस तू हर्ष?
हो, थंडीचे शूज. का प्रॉब्लेम आहे काय रे जानू? गरम होत आहे, आपण लवकर काहीतरी करूया त्याचं. Okay, sorry.
हे काही गरज नव्हती आणायची हर्ष.
का?
आपल्याकडे टेबल फॅन आहे माहिती आहे ना?
टेबल फॅन वेगळी बात आहे पूजा, हे कूलर आणलंय.
अरे पण कशाला
हसायला लागले फ्रेंड्स. पूजा आणि माझी दोघांची हवा टाईट झाली होती. भाव्या ह्याच्यावरून खेळता खेळता जी जोरात खाली पडली, पूजा आणि मी कामातून गेलो होतो दोघं सिरियसली. पुन्हा या स्टूलच्या सहाय्याने ती परत वरती चढायला लागली. बेटा आता नको बेटा नाचवायला वरती. ओके, एक मिनिट ये इकडं.
ते बेटा तू आत्ता पडले तिथून, नको असं करू.
कूलिंग तर होती याची सिरियसली, बट जिथे इथं गॅसच्या इथं बनवून उभा राहायचं ना, होती होते आता होती, मगाशी नव्हती होत, हळूहळू आता व्हायला लागली. मिक्सर आल्या आल्या जी अर्धवट गोष्ट राहून गेलेली बनवायची ती पूजाने आता पूर्ण केली आमरस.
स्टीम घेतो ना, स्टीम, तो प्रकार वाटतोय मला.
हा अच्छा, का आणलं
फालतू खर्च करतो, फालतू.
है ना, फालतूचा खर्च आहे ना.
हा हा
काय करू, मला वाटतं ना बायकोसाठी काहीतरी करत राहावं.
कर ना. घरात नुसती अडचण आधीच कमी करायची बघ.
नाही, हे अडचण होणार असेल ना तर मी याला देऊन येतो परत.
जा देऊन येजा.
खरं
ते सोड, मग अशी काय करत होते का, इथे चेअर आणली तिची छोटीवाली आणि इथे बटन फिरव म्हणून मी बंदच करून ठेवलं होतं.
हम्म फिरवते. हम्म आता ह्याचं त्यांनी सांगितलं थंड पाणी टाकलं की अजून थंड हवा येईल. तुला लागते की नाही हवा?
माझा गॅस पण जातोय त्याला.
त्यांनी
हे बघ, हवा लागते त्याला.
नाही पूजा, तरी तेवढी वरती बघ, वरती तरी खाली हवाच नाही जाते.
हे बघ,
कुठं भाव्या गप झाली होती फ्रेंड्स, फक्त रडत चालली होती.
पकड.
आणि त्यात भाव्या रडता रडताना भाव्याने डोळे असे म्हणजे थोडंसं अशक्त झाल्यासारखे केले.
थांब, याच्यातलं देते ना. ग माझ्या लेकीला लागलं ग.
काय झालं आता?
बाई बाईला कॉर्नर लागला तिला.
बस झालं तेवढं? अरे वा, डोकं दुखतंय का तुझं?
धर
मग येतो. अरे वा, बॉईल अंडा.
धर.
जेवण वगैरे करून झालं फ्रेंड्स, आता वेळ झाली आहे झोपण्याची. झोपण्या अगोदर जस्ट एक गोष्ट की भाव्याचं डोकं आता नाही दुखत आहे. गरमी तर काय कमी नाही होते. तो जो आपण फॅन तिकडे, आता मी तो तिकडे लावलाय, त्याची हवा नाही येते इतकी फ्रेंड्स, खरं
अजिबात नाही.
त्याची हवा पंख्याच्या खाली जर बसलं तर वेगळीकडे डायव्हर्ट होते, आपल्याकडे म्हणजे स्ट्रेट नाही येत.
थांब थांब.
ठीक आहे, ते कधी ना कधीतरी कामी येईल ऑफकोर्स, कोणतीच गोष्ट वाया जात नाही. तसं पण मी आता रात्री एडिटिंगला बसणार आहे, ते त्याला बाजूलाच बसणार आहे खुर्चीवरती, तर तिथून माझ्यापर्यंत हवा येईल अशी आशा करतो. बघू. अशी पडल्यावरती इतके घाबरलो होतो ना आम्ही दोघं पण. हा बोला,
खूप जास्त, बापरे, दोन मिनिटं तर काय केलं होतंस बटूक तू? तू लय नौटंकी पाहिजे आहेस, हा लय नाटकी आहेस. अरे
चावायचं नाही बेटा, गोष्ट पण चालेल. तर असा होता आजचा काय दिवस फ्रेंड्स, नॉर्मल डे. त्याच्यानंतर अचानक मला दिसलं पूजा का किचनमध्ये गरमीमध्ये जास्त काम करते, तर त्याच्यासाठी आपण काहीतरी सोल्युशन काढायचा विचार केला, बट तो सोल्युशन कितपत खरा ठरला.
बट छान वाटलं, हर्षने एवढी काळजी घेतली माझी, काळजीसाठी आणलं, म्हणजे एवढी केअर करतो आणि त्या गोष्टीचा
<laughs> Thank you, appreciate, thank you, thank you, appreciation.
झालं झालं.
एवढ्या केअर करून, एवढं बघून की मी घामाघूम होते तरी तिथे काम करते, ते बघून त्याने आणलं, तेच खूप छान वाटलं. म्हणजे एवढी केअर करतो माझी, विसरलं नाहीये मला.
कसं विसरेल, रोजच असतो आपण सोबत. येस, तुम्ही जर असं काय घे तुम्ही जर असं काय घेणार असाल आणि जर तुम्ही शॉपमध्ये जाऊन ते चेक केलं तर एक गोष्ट नक्की बघा, because त्या ज्या शॉपमधून आपण घेतलं तिथं ए सी चालू होती, ए सीचीच हवा ते खेचून पंख्यातून आपल्याकडे सोडतं, म्हणजे त्याच्यामुळे तिथं जास्त कूलिंग वाटत असेल. घरामध्ये तेवढं मला तर नाही वाटलं.
अव्या इतका छान डान्स करते, स्वतःच गाणं बोलते आणि स्वतःच डान्स करते, इतकं छान वाटतं माझी बच्चे.
इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, tata.
Bye bye.
त्यात दुसरी गोष्ट एक मला मला शिकायला भेटली पूजाकडून. पूजा नेहमी बोलत होती गरम पाण्याने आंघोळ कर, घामोळ्या नाही येणार. तर मी आज गरम पाण्याने आंघोळ केले फ्रेंड्स, आणि सिरियसली मी जे थंड पाण्याने आंघोळ करतो ना रात्री, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये आज मी गरम पाण्याने आंघोळ केलं तर मला तितकं गरम होत नाहीये. थंडीमध्ये थंड पाण्याने, गरमीमध्ये गरम पाण्याने, जसं वेदर आहे त्यात तशा टाईपच्या पाण्याने आंघोळ करायची. मी तरी ते ट्राय करणार आहे. <laughs> बेटा काय आहे? कोको नको रे बेटा, मग मला लागेल ना, लागेल बेटा. सॉरी बोल मला, मग मला सॉरी बोल, सॉरी बोल लवकर.
तर
कवारी ये तू कर मैं भी एक कवारा, खराबे रोटियां पकाई नाल मेरे गाने गाई. ना जाना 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 क्या मित्रा तो दूर हमरा तो आई तू लगदी हूँ.
किती घामोळे आलेत यार, कोणीतरी सांगा यार घामोळ्यावरती ऑप्शन काय असतो. बाबाला घामोळे आले त्याच्यावरती काय औषध असणार आहे?
मी बोललो होतो ना फ्रेंड्स, स्टार्टिंगला थोडेसे नखरे करेल, नंतरला स्वतःलाच ती गोष्ट आवडणार आहे. तर इथे आता काय, हा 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 तर आता यांनी बर्फ आणलाय तो, ह्याच्या आतमध्ये बर्फ टाकते.
मला आवडली नाहीये.
बस बस बस, तीन चार बस झाले पूजा, ओव्हर नको.
तो खाली पड.
हाताचे जे माझे केस आहेत त्याच्यावरती पूर्ण ड्यू ड्रॉप जमा, म्हणजे पाणी जमा होत आहे बघा, म्हणजे पाणीच आहे जे वेपर आउट होत आहे त्यातून. तर प्रशिक करून आहेत फ्रेंड्स आपल्या युट्यूब सबस्क्रायबर फॅमिलीमधून, तर त्यांची जस्ट कमेंट आली आहे की आज त्यांचा बर्थडे आहे. तर many many happy returns of the day Prashik bro, and may all your wishes comes true and enjoy your day.